हाय एव्हरीवन, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज आहे वटपौर्णिमा आणि वटपौर्णिमेच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आम्ही कशा पद्धतीने वटपौर्णिमा साजरी केली ते तुमच्यासोबत शेअर केले आज. तर व्हिडिओ नक्की स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आज आम्ही तुळजाभवानीच्या मंदिरामध्ये सुद्धा निघालो होतो, कारण की लग्नानंतरची दिदींची ही पहिली वटपौर्णिमा होती. तर म्हटलं चला त्या निमित्ताने देवीचं दर्शन होईल आणि वडाच्या झाडाची पूजासुद्धा होईल. पूजेचं सगळं साहित्य घेतलं होतं आणि मस्तपैकी आवरून आम्ही निघालो होतो. तर बाहेर सगळं पावसाचं वातावरण तर तयार झालंच होतं, तर आम्ही लवकर आवरून निघालो होतो. आणि आमची नवरी बाई बघा मस्तपैकी तयार झाली आहे, कारण की लग्नानंतरची त्यांची पहिली वटपौर्णिमा होती. तर देवीच्या ठिकाणी आम्ही पहिल्यांदा गेलो तुळजाभवानी मंदिरामध्ये. आणि आज सणामुळे ना मंदिरामध्ये भरपूर अशी गर्दी होती, कारण की या सणामुळे सगळ्या सवाष्णी देवीसाठी येतात. आणि मंदिरामध्ये सुद्धा देवीची खूप छान सजावट केली होती, पण तिथे शूट काढायला काही बंदी आहे, त्यामुळे मी काही तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार नाही आहे. तर गर्दी असल्यामुळे आम्ही रांगेमध्ये उभं राहूनच मुखदर्शन घेतलं आणि मग वडाच्या झाडाला पूजेसाठी गेलो. मंदिरापासून थोड्याशा अंतरावरतीच तिथे वडाचं झाड आहे, तर तिथे आम्ही पूजेसाठी गेलो होतो आणि बाकीच्या महिलासुद्धा आल्या होत्या. आणि हा वटपौर्णिमेचा दिवस ना प्रत्येक सवाष्णीसाठी खूप महत्त्वाचा असतो, कारण की प्रत्येक सवाशीण आपल्या नवऱ्यासाठी उपवास करते आज खास करून. आणि दोऱ्याने वडाच्या झाडाला पूजा म्हणजे 7 फेरे मारते आणि 7 जन्मी हाच नवरा भेटावा म्हणून देवाला प्रार्थना करते. ही खरं तर सत्यवान आणि सावित्रीची खरी कथा आहे आणि ती परंपरा आपण चालूच ठेवली आहे बघा. नंतर वडाच्या झाडाची पूजा वगैरे केली आणि मग दिदींनी आईने मिळून आंबा आणि गव्हाने 5 सवाष्णींच्या ओटी भरल्या. आणि हा सण ना खूप महत्त्वाचा असतो प्रत्येक सवाष्णीसाठी.
आणि मग पूजा झाल्यानंतर तिथल्या सवाष्णींना हळदी कुंकू लावलं. सोबत आज सगळे शुभ कलर घातले जातात, म्हणजे हा सौभाग्याचा सण असतो. तर हिरवा, पिवळा किंवा लाल अशा रंगाच्या साड्या घातल्या जातात, कारण की ते चांगलं असतं सौभाग्यासाठी, त्यामुळे. आणि मग तिथली सगळी पूजा, देवदर्शन करून आम्ही घरी निघालो होतो. बऱ्याच बायकासुद्धा तिथे येत होत्या आणि काही मुहूर्त नसतो या सणाचा, दिवस अख्खा या सणासाठीच दिलेला असतो. तर अशा पद्धतीने आम्ही वटपौर्णिमा साजरी केली. तर तुम्हाला कशी वाटली ते मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. आणि आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. भेटूयात अशाच काही नवीन इंटरेस्टिंग गोष्टी घेऊन पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नक्कीच आपला चॅनल बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.